सावित्रीबाईंचे विचार घेत भंडारा जिल्हा ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने बेला येथील वृद्धाश्रमात जाऊन हळदी कुंकू कार्यक्रम नमस्कार मी जयश्री सोनवणे ब्लू सॉन टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून सावित्रीबाई फुले यांनी हळदी कुंकू हा कार्यक्रम त्या काळातल्या परंपरागत धार्मिक विधी म्हणून नव्हे तर स्त्री जागृतीसाठीचे सामाजिक साधन म्हणून त्या काळात स्त्रियांना घराबाहेर पडण्याची बोलण्याची संधी नव्हती हो हळदी निमित्ताने स्त्रिया एकत्र यायच्या शिक्षण व जागृती जमलेल्या स्त्रियांशी सावित्रीबाईंची शिक्षणाचे महत्व स्वाभिमान समानता यावर त्या बोलायच्या अंधश्रद्धा बालविवाह केशवपन विधवावरील अन्याय याविषयी जागृती करायच्या जा। विधवा व शोषित स्त्रियांचा सन्मान त्या काळात विधवांना हळदी कुंकवाला बोलावले जात नव्हते सावित्रीबाईंनी विधवांना सन्मानाने सहभागी करून घेतले त्यांना कुंकू लावले परंपरेला नवे अर्थ देणे हळदी कुंकू फक्त सौभाग्य मर्यादित न ठेवता ते समता माणुसकी आणि आत्मसन्मानाचे प्रतीक बनवले सावित्रीबाईंनी हळदी कुंकू स्त्रियांची मानसिक गुलामगिरी तोडण्यासाठी आणि सामाजिक परिवर्तनासाठी वापरली यात सावित्रीबाईंचे विचार घेत भंडारा जिल्हा ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने बेला येथील वृद्धाश्रमात जाऊन हळदी कुंकू लावून कार्यक्रम घेण्यात आला वृद्धाश्रमात आपल्या जन्मलेल्या मुलांनी टाकल्यासारखं केलं ज्या मुलांना आपल्या छातीचं दूध पाजून आई कुठलीही पर्वा न करता मुलाबाळांना मोठं करते पण त्यांना गरज असताना त्यांना वाळीत टाकले जाते असा म, अशा महिलांचा सन्मान करून त्यांना हळदी कुंकू लावण्यात आलं अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्लू स्टॉम टीव्ही ओबीसी क्रांती मोर्चा संयोजिका तालुका अध्यक्ष आम्ही वृद्धाश्रमाला भेट दिलेली आहे हळदी कुंगूरच्या निमित्ताने सावित्रीबाई फुलेचे विचार आम्ही मनामध्ये घेऊन प्रत्येक महिलेला हा सन्मान मिळावा ह्यासाठी धडपड करत असतो आणि आज आम्ही बेला वृद्धाश्रमाला भेट दिली आणि हा कार्यक्रम घडवला आणि शासनाने महिलांकडे आवर्जून बघावे आणि त्यांची तकलीफ काय आहे किंवा त्यांची समस्या काय हे सुद्धा जाणून घ्यावे त्या वृद्धाश्रमाला पण जास्तीत जास्त अनुदान देण्याचा प्रयत्न करावा ताकी त्यांच्या ज्या सोयी आहेत त्या लक्षात घेऊन त्यांचे पुरेपूर करता आले पाहिजे हे ओबीसी क्रांती मोर्चा सुद्धा सांगू इच्छिते मी शोभा बावनकर संयोजिका ओबीसी क्रांती मोर्चा जिल्हा अध्यक्ष गेली आठ वर्षे ओबीसी क्रांती मोर्चा तर्फे आम्ही विधवा महिला यांचा हळदी कुंकू प्रोग्राम सादर करतो आणि त्यांनाही मानाचं स्थान मिळावं यासाठी धडपडत असतो आज आम्ही या वृद्धाश्रमाला येऊन अं हळदी कुंकवाचा प्रोग्राम घेतलेला आहे ही हा हळदी कुंकू किंवा वाण नसून ही विचारांची देवाणघेवाण आहे अं एकत्र बायका एकत्र आल्यामुळे विचारात त्यांच्या बदल घडवण्याची इतकीच आमची इच्छा आहे